राष्ट्रविघातक समस्यांचा नायनाट करणारा कायदा बनविण्याच्या मागणीसाठी पुसद तालुका हिंदू गर्जनेच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन सकल हिंदू समाजातर्फे करण्यात आले होते. एक दिवस माता भगिनींसाठी, गोमातेसाठी, धर्माच्या रक्षणासाठी हिंदूंनी एकत्र यावे असे आवाहन करण्यात आले होते. समाज आणि संस्कृतीचा सर्वनाश करणाऱ्या लव जिहाद, धर्मांतर, गोहत्या अशा सर्व राष्ट्रविघातक समस्यांचा नायनाट करणारा कायदा बनवून राष्ट्र आणि धर्माचे रक्षण करावे अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. सोबतच जनसंख्या नियंत्रण कायदा या मागणीसाठी हा हिंदू गर्जना मोर्चा कालीचरण महाराज यांच्या नेतृत्वात आणि प्रमुख अतिथी म्हणून धर्मगुरू बाबूसिंग महाराज व समस्त संतगण यांच्या उपस्थितीत शहरातील वसंतराव नाईक चौकातून सुरू झाला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक, सुभाष चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, गांधी चौक, तहसील चौक होऊन या मोर्चाचे यशवंत रंगमंदिर येथे सभेत रूपांतर झाले. यावेळी कालीचरण महाराज म्हणाले की हा मोर्चा म्हणजे सर्व हिंदूंची गर्जना आहे. या मोर्चाच्या माध्यमातून सगळे हिंदू सांगू इच्छितात, जातीवाद तोडा, वर्णवाद सोडा आणि सनातन हिंदुत्व जोडा.
मग असा देव कसा कामाचा जो माफ करीन भलभल त्या गोष्टी? माफी होत नाही, भोगा लागणार. मग देवतांच्याकडे जाव कशासाठी? मंदिरात कशाला जाव? माथा फोड्यासाठी? याच्यासाठी जायचं की तिथं देवतांच्या चरणी लागल्यानं पाप नष्ट होतात. मंत्र जप ध्यान केल्यानं, पवित्र क्षेत्रांमध्ये स्नान केल्यानं, गायीची सेवा केल्यानं, गुरुची सेवा केल्यानं, दुःखी लोकांची सेवा केल्यानं पाप नष्ट होतात. म्हणून ते केलं पाहिजे. कर्मानं कर्म कापा लागेल, माफी नाही आहे. एक तर 7 साल की सजा, नाही तो 5 लाख रुपये जुर्माना, किंवा दोन्ही. ते ठरवायचं आहे आपण, पाप काप्याचे की भोग्याचे. कापणं सोपं आहे. म्हणून ईश्वराचं आराधन करणे, मंत्र जप ध्यान करणे, दुःखी लोकांची सेवा करणे, गायीची सेवा करणे. गायीच्या सेवेनं भयंकर भयंकर पाप नष्ट होतात. गोरगरिबांची सेवा करणे,
सर्व हिंदूंनी एक व्हा आणि हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी प्रयत्न करा असे आवाहन केले.
हे जे सत्कर्म आहेत, मंदिरात जाऊन देवदर्शन करणे, पुण्यक्षेत्री जाऊन आंघोळ करणे, पुण्य नदींमध्ये स्नान करणे, यांना पाप नष्ट नष्ट होत जातात, होत जातात.
या मोर्चात हजारोंच्या संख्येने हिंदू समाजांनी एकत्र येऊन सहभाग नोंदविला. प्रफुल्ल जोशी, विदर्भ न्यूज, पुसद.
कारण की कर्मानं कर्म कापून राहिलो. माफी झाली का? कर्मानं कर्म कापल्या चाललं. हा दुसरा सिद्धांत आहे, कर्म फल व्यवस्था. फर्स्ट काय होता? पहिला सिद्धांत होता पुनर्जन्म विज्ञान. काय काय? दुसरा कर्म फल व्यवस्था. काय? तिसरा मनोविज्ञान. काय? आपण जसे विचार करतो, जसे जसे घडी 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 विचार करत जातो, तसं तसं आपल्या जीवनात घडत जाते.
म्हणून नकारात्मक विचार करू नका, सकारात्मक विचार करा. आणि नकारात्मकच विचार येत असतील तर सगळ्यात मोठा सकारात्मक विचार कोणता आहे? ईश्वराचं चिंतन, ईश्वराचं नाव घेणे हा सगळ्यात मोठा सकारात्मक विचार आहे. म्हणून ईश्वराचं नाव घेतल्यानं आपल्या जीवनात चांगलं चांगलं घडत जाते आपोआप.